अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज आषाढ महिन्यातील एकादशी आहे, ज्या एकादशीला आपण आषाढी एकादशी किंवा देवशयनी एकादशी असे म्हणतो. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरात सकाळपासनं उपायांची, सेवांची, व्रत वैकल्याची सुरुवात झाली असेल. तर आपल्या परिवारातील बरेचसे लोक जे आहेत हे पंढरपूरला विठू माऊलींच्या दर्शनासाठी सुद्धा गेले असतील. बघा, आषाढी एकादशीचा दिवस हा विठू माऊलींच्या दर्शनासाठी, पंढरपुरात पाय ठेवण्यासाठी अत्यंत पवित्र मानला जातो. तुम्हाला माहिती असेलच की प्रत्येक वर्षी आषाढी निमित्त अनेक भागांतून, विभागातून वारी निघतात. या वारीला असंख्य वारकरी लोक जातात. कारण असं म्हटलं जातं की आषाढ एकादशीला भगवान श्रीहरी विष्णू आपल्या विठू माऊलींचे साक्षात दर्शन घडते. भगवान श्रीहरी विष्णूंचेच अवतार असणारे विठ्ठल हे या एकादशीच्या दिवशी संपूर्ण पृथ्वी तलावरती जागृत असतात, भ्रमंती करत असतात आणि जे कोणी त्यांची सेवा आराधना करतात, त्यांची पूजा करतात, तर त्यांच्यावर ते प्रसन्न होतात. म्हणून एरवी जे लोक तुम्हाला काहीच करताना दिसणार नाहीत, ती लोकंसुद्धा या दिवशी व्रत धरतात. ती लोकंसुद्धा या दिवशी विठू माऊलींचं म्हणजे भगवान श्री हरी विष्णूंचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये जातात आणि त्यांचं दर्शन घेतात. आता आज सकाळपासून आपल्यापैकी बऱ्याच लोकांच्या घरात उपाय उपासना सगळं काही सुरू असेल. मात्र जोपर्यंत तुम्ही तुमच्या घरात या आषाढ एकादशीला कापूर जाळत नाहीत आणि कापरासोबत या काही वस्तू जाळत नाहीत, तोपर्यंत तुमचं व्रत पूर्ण होत नाही. तुम्ही कुठलीही पूजा अर्चा बघितली असेल, कुठलीही छोटी मोठी कुठलीही असेल, जेव्हा ती पूजा समाप्त होते, ती पूजा संपत येते, तेव्हा शेवटी आपण काय करतो? कापूर पेटवतो, आरती करतो. जरी आरती नाही केली तरी शेवटी आपण कापूर पेटवतो आणि त्याच्यानंतरच त्या पूजेची आपण समाप्ती करतो. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये कापराचं महत्त्व हे खूप मोठं आहे. प्रत्येक पूजेमध्ये कापूर जाळला गेला पाहिजे. आज भले तुम्ही व्रत धरलं असेल किंवा घरामध्ये तुम्ही अनेक गोष्टी केल्या असेल, पण जर कापूर नाही जाळलं तर लक्षात ठेवा, व्रताचं पूर्ण फळ तुम्हाला मिळणार नाही. मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला अत्यंत प्रभावी असणाऱ्या काही वस्तू सांगणार आहे. जर या काही वस्तू तुम्ही आज एकादशीला तुमच्या घरात जाळल्या आणि त्या वस्तूंचा धूर तुम्ही तुमच्या घरामध्ये केला तर तुमच्या घरात असणारी नकारात्मक शक्ती, अवलक्ष्मी घराच्या बाहेर जाईल. शत्रूंचा असणारा त्रास जो आहे तो कमी होईल. या वस्तूंच्या धुरामुळे तुमच्या घरात सकारात्मकता येईल, लक्ष्मीची प्राप्ती होईल, भगवान श्रीहरी विष्णूंची कृपा कायम तुमच्या घरावर राहील.
सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे बघा, संध्याकाळी 6च्या पुढे रात्री 9, 9:30च्या आत आपल्याला हा उपाय करायचा आहे. कारण उतरत्या वेळात, संध्याकाळच्या वेळात जर घरात कापूर तुम्ही नेहमी जाळत असाल किंवा विशिष्ट तिथीला जरी जाळत असाल ना, तर त्याचा दुपटीने परिणाम तुम्हाला जो आहे ना तो जाणवतो. म्हणजे तुम्ही सकाळी दुपारी कापूर पेटवताय त्याच्यापेक्षा जेव्हा तुम्ही उतरत्या वेळात संध्याकाळी कापूर पेटवताय घरामध्ये, तर जेवढं फळ तुम्हाला दुपारी पेटून भेटेल ना, त्याच्या दुपटीचं जे फळ आहे ते तुम्हाला संध्याकाळी कापूर प्रज्वलित करून भेटेल. म्हणून बरीचशी लोकं जर तुम्ही बघाल तर ती संध्याकाळी आवर्जून न चुकता कापूर पेटवतात. अगदी मी सुद्धा माझ्या घरामध्ये रोज संध्याकाळी आमच्या घरामध्ये कापूर जो आहे तो प्रज्वलित करते. सगळ्यात पहिली गोष्ट काय करायचं, एक मातीचं भांडं किंवा ज्यात नेहमी तुम्ही कापूर जाळता असं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडेसे तांदूळ घालायचे. पांढरे तांदूळ असतात हे थोडे तांदूळ घालायचे. तांदळाच्या वरती एक चिमूटभर काळे तीळ घालायचे. काळ्या रंगाचे जे तीळ असतात हे तीळ घालायचे. आता याच्यावरती तुम्हाला सगळ्यात पहिले भीमसेनी कापराच्या 4 ते 5 वड्या ठेवायच्या आहेत आणि या कापराच्या वरती अर्धा चमचा गाईचं तूप घालायचं आहे. गाईचं नसेल तर घरात कुठलंही तूप असेल तुम्ही ते घातलं तरीही चालेल. अर्धा किंवा एक चमचाभर तूप तुम्हाला त्याच्यावरती घालायचं आहे. आता तूप घातल्यानंतर तुम्हाला हा कापूर पेटवायचा आहे, प्रज्वलित करायचा आहे. कापूर जसं पेटेल, कापूर जसं प्रज्वलित होईल, तुम्हाला सगळ्या घरभर ते अगोदर फिरवून आणायचं आहे. घरातले 4 कोपरे, उंबरठा, ओटीचा भाग, सगळ्या ठिकाणी तुम्हाला हे कापूर जे आहे ते पेटवून आणायचं आहे. त्यानंतर आपल्या देवघराच्या समोर एक आसन घालून बसायचं. आसन घालून बसायचं. कापराच्या वड्या संपत आल्या तर अजून 2-4 कापराच्या वड्या त्याच्यामध्ये एक्स्ट्रा घाला. आता ही प्लेट किंवा जे काही तुम्ही भांडं घेतलेलं आहे ते आपल्या समोर देवघराच्या समोर ठेवा. पेटता जो कापूर आहे त्या पेटत्या कापरामध्ये 7 फूलवाले लवंग सोडा. प्रत्येक वेळी लवंग सोडत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आणि 7 लवंगा कापरासोबत जाळायच्या. लवंग जाळून झाला, अजून 2-4 कापराच्या वड्या घाला, अजून थोडासा कापूर पेटवा आणि आत्ता यामध्ये घालायची आहे पिवळी किंवा काळी मोहरी. तुम्हाला तुमच्या घरात, तुमच्या कुटुंबात एखादा शत्रू त्रास देत असेल, एखादी पीडा तुमच्या मागे लागलेली असेल, एखादा दोष लागलेला असेल तर तुम्हाला त्यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी तुम्हाला 7 चिमूटभर घालायची आहे. या 3 बोटांमध्ये मोहरी घ्यायची, त्या कापरावरती घालायची. पुन्हा दुसरी मोहरी घ्यायची 3 बोटांमध्ये, पुन्हा कापरावर घालायची. असं तुम्हाला 7 चिमूटभर पिवळी किंवा काळी मोहरी जी आहे ती कापरावरती प्रज्वलित करायची आहे. अजून 2-4 वड्या कापराच्या त्याच्यामध्ये टाका. पूर्ण आता लवंग आणि त्याच्यामध्ये घातलेलं सगळं साहित्य जळेपर्यंत तुम्हाला तिथेच बसायचं आहे.
सगळं सामान जळालं, त्याची हॅश म्हणजे विभूती झाली, राख झाली पूर्ण, ती थोडीशी राख थंड झाली की एक वाटी घ्या किंवा एखादा ग्लास घ्या, त्याच्यामध्ये पाणी घाला आणि त्या पाण्यामध्ये ही राख घाला. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं, एखाद्या चमच्याने किंवा हाताने मिक्स करायचं आणि घराचा जो समोरचा भाग आहे त्या समोरच्या भागात हातानेच ते पाणी जे आहे ते तीर्थस्वरूप शिंपडायचं. बघा, हा उपाय जर तुम्ही आज केला तर तुमच्या घरात वर्षभर आर्थिक चणचण राहणार नाही, गरिबी तुमच्या घरात राहणार नाही, नकारात्मकता वास करणार नाही, अवलक्ष्मी थांबणार नाही, घराची कुटुंबाची नेहमी प्रगती होईल आणि घरामध्ये नेहमी लक्ष्मीची कृपा राहील. खूप साधा सोपा उपाय आहे. आजच्या दिवशी आवर्जून करा. जे साहित्य सांगितलेलं आहे त्याच्यातील एखाद दुसरी गोष्ट नसेल तरीही चालेल, पण जे काही आहे ते घरामध्ये जाळा. नुसता कापूर तरी जाळा, पण आवर्जून जाळा, कारण आज कापूर जाळण्याला आणि घरात सकारात्मकता आणण्याला बघा खूप महत्त्व आहे.